तर हिंदी विरोधी मोर्चाबाबत चर्चेसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांवर विशेष जबाबदारी देण्यात आली. संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई आणि बाळा नांदगावकर यांच्यावर जबाबदारी देण्यात आली. तर ठाकरेंच्या सेनेकडून sanjay raut आणि वरुण सरदेसाईंवर ही जबाबदारी देण्यात आली. वेळ आणि मार्ग ठरवण्यासाठी दोन्ही पक्षातील नेते चर्चा करणार आहेत. 5 जुलैला हिंदी विरोधात भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मोर्चाच्या नियोजनाची जबाबदारी नेमकी कोणावर आहे? मनसेचे 3 नेते आहेत आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे 3 नेते आहेत. मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे, मनसेचे नेते नितीन सरदेसाई, मनसेचे नेते राज ठाकरेंचे अत्यंत निकटवर्तीय बाळा नांदगावकर. तर ठाकरेंकडून कोणाकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे? राज्यसभेचे खासदार sanjay raut, अनिल परब आणि सोबतच आमदार वरुण सरदेसाई या 6 नेत्यांवर, 3 मनसेचे, 3 ठाकरेंच्या शिवसेनेचे अशा 6 नेत्यांवर हा मोर्चा यशस्वी करण्याची जबाबदारी देण्यात आली. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब आणि मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांची भेट झाली आहे. 5 तारखेच्या मोर्चा संदर्भात दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सध्या मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळालं.